मे महिन्याचा दुसरा रविवार हा सर्वत्र मदर्स डे म्हणून साजरा केला जातो. तर दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील मे महिन्याचा दुसरा रविवार मदर्स डे म्हणून साजरा करायला तुम्ही तयार आहात का? चला तर मग येत्या रविवारी आपल्या आईला खुश करण्यासाठी आणि हा दिवस तिच्यासाठी खास करण्यासाठी काय करता येऊ शकतं याची यादी मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. मदर्स डेच्या दिवशी तुम्ही तुमच्या आईला कशी भेट देऊ शकता ज्यामुळे तिला आर्थिक सुरक्षा मिळेल आणि वाईट काळात तिच्यासाठी ती उपयुक्त देखील ठरेल. जसे की क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्डमुळे ती तिच्या मर्जीनुसार खर्च करू शकते. जर तुमची आई सामान्य गृहिणी असेल तर तुम्ही तिची आर्थिक गरज पूर्ण करू शकता क्रेडिट कार्ड भेट देऊन. तुम्ही या दिवशी तुमच्या आईच्या फोनमध्ये संपूर्ण वर्षाचा रिचार्ज करून देऊ शकता. हे तुमच्या बजेटमध्ये असेल आणि तिच्यासाठी उपयुक्त सुद्धा. लवकरच पावसाळा सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आईला छत्री विकत देऊ शकता. घरात असलेल्या जुन्या छत्र्या त्यानिमित्ताने टाकून देता येतील. तुमच्या आईला तुम्ही साडी देखील देऊ शकता. तिच्या आवडत्या शैलीची आणि रंगाची साडी तुम्ही द्या. तुम्ही दिलेली साडी आई जीवापाड जपेल हे नक्कीच. आईची फेवरेट डिश तुम्ही या मदर्स डेला बनवून देऊ शकता. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही तिला हॉटेलमध्ये नेऊ शकता आणि तिच्या आवडती डिश ऑर्डर सुद्धा करू शकता. आईसाठी इतकं तर कॉम्प्रोमाइज नक्कीच करू शकता, हो ना? तर मग यापैकी तुम्ही कोणती गोष्ट येत्या मदर्स डेला कराल हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.